इथं फक्त क्षत्रियाची मुलं उभे राहतील, सारथ्याच्या पोराला उभं राहायला जागा नाही. आणि एवढं सगळं करून कसा तरी दुर्योधन माझा अंगीकार करतोय. मला मान्य आहे तो स्वार्थी आहे, कपटी आहे, अनितीनं वागतोय, अधर्मी आहे, पण त्यानं मला एका सेकंदात सारथ्याच्या पुत्रापासून अंगदेशाचा राजापर्यंतचा प्रवास घडवून आणलाय. म्हणून आज त्या जीवाला जीव देणाऱ्या मित्रासाठी काही करू म्हणून उभा राहतोय, तर तू सगळी हवा काढून घ्यायला रात्रीचं माझ्या दारात येतो. आता माझ्या पुढे दोन केवढे मोठे पेच आहे, धर्मसंकट आहे. एका बाजूला माझ्या आईची लेकरं वाचू का दुसऱ्या बाजूला ज्यानं मला सन्मानानं सन्मानाचं जीवन दिलं त्या दुर्योधनाला वाचू. माझ्याच वाट्याला हे सगळे भोग का? जगातला एक नंबरचा धनुर्धारी मी असताना अर्जुनाचाच गवगवा का? त्याचं सगळं ऐकून घेतल्यावर देव म्हणतो, तू तुझं काय दुकान मांडून बसला, जरा माझ्याकडे एकदा पाहून घे. मी स्वतःला विश्वचालक विश्वमालक म्हणून घेतोय, पण मानवी देहात आल्यामुळं माझ्या वाट्याला आलेले प्रारब्धाचे भोगही बघून घे एकदा. तुझं काय सांगतो, माझं बघ. जन्म एका आईच्या पोटी झालाय आणि संगोपन दुसऱ्या आईच्या पदराखाली झालंय. नुकताच माझा जन्म होतोय आणि आई माझ्या बाबांना सांगते, सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जनी, जनी कंसासी कळेल माझ्या बाळास. कुठल्या आईला टाकावं वाटत असेल लेकरून, कुठल्या लेकराला सोडावं वाटत असेल आई, पण माझ्याही नशिबाला ते भोग आले. डोक्यावर टोपलीत घेऊन माझा बाप मला एका सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवतोय. ठेवून या कृष्णजीला माया घेऊन बर तिथं गेल्यावर लळा लागलाय मला त्या आईचा. अकरा वर्ष तिच्या पदराला धरून फिरलोय मी, तिच्या बोटाला धरून वावरलोय, तिनं माझे सगळे हट्ट पुरवले. आणि नेमकं मला कळत्या वयामध्ये त्या आईला सोडायचा प्रसंग डोळ्यापुढे येतोय. मला सत्य कळतंय ही फक्त मला सांभाळणारी आहे, जन्म देणारी दुसरीच आहे. केवढा धक्का असेल विचार करतो. तेवढा धक्का सोसून मी जेव्हा मथुरेत येतोय, सतरा वेळा माझ्यावर आक्रमण होतंय जरासंधाकडून. अठराव्या वेळेला काल यवनासारखा भयानक राजा माझ्या पाठी लागतोय आणि ह्या सगळ्याच्या भीतीनं मला पाण्यात जाऊन घर बांधावं लागतं. लोकांनी जमिनीवर राहू दिलं नाही. एवढा खटाटोप करून कसा तरी संसाराला लागतोय तर तुमचे भांडणं सुरू होत आहे. पंचाहत्तर वर्षाचा मी म्हातारा, निवांतपणे विश्रांती घेण्याच्या वयामध्ये मला रथाचे कासरे धरावे लागतायत आणि घोड्यांना खरारा करून त्यांची सेवा करावी लागते. अर्जुनाची घोडी धुतली आली.
तू तुझं सांगतोय, मी माझं माझं कोणापुढं मांडायचं? एक ध्यानात ठेव, तू असो अथवा मी असो, या भूतलावर मानवी देह धारण करून आपण आलो की आपलं स्वातंत्र्य आपण गहाण ठेवलं. आता फक्त प्रकृती आणि नियती ठरवील तसं या देहातून आपल्याला प्रवास करावाच लागतो. विठाला संग जो प्रकृतीचा तो त्यागून घडे ऐसी आहे करू म्हणती तयाचा. वाट्याला आलंय ना तुझ्या, तू करत राहा. वाट्याला आलं ना माझ्या, मी करत राहील. दुर्योधन सुद्धा या बाबतीत फार शहाण्यासारखा बोलला. दुर्योधनाला देव एका दिवशी म्हणले, अरे जरा तरी लाज वाटू दे ना, त्या पितामहांनी फक्त सहनच करायचं का? बारा वर्ष वनवास झाला, एक वर्ष अज्ञातवास झालाय, पांडव आले, त्यांचं अर्ध राज्य त्यांना देणं तुझं पहिलं कर्तव्य. तुला कळत नाही का धर्म अधर्म, नीती अनिती, न्याय अन्याय? त्यावेळेला दुर्योधनाचे उद्गार आहेत, देवा मलाही सगळं कळतं, मी काही निव्वळच चौथी नापास नाही, मलाही कळतं ना. जानामी धर्म नचमे प्रवृत्ती, जानामी अधर्म नचमे निवृत्ती. धर्म मला कळतो पण माझी प्रवृत्ती तिथं होत नाही, आणि अधर्म मला कळतो पण त्यातून निवृत्ती माझी होत नाही. तू सांगतो तसं मी सुद्धा तुझ्यासारखंच कर्माधीन जीवन जगतोय. मग दुर्योधन त्याच्या जागेवर स्वतःला बरोबर समजतो, कर्ण त्याच्या जागेवर स्वतःला बरोबर समजतो, धर्म त्याच्या जागेवर स्वतःला बरोबर समजतो. आणि कृष्णाचं म्हणणं आहे, सगळ्यांचं जरी तुमचं तुमचं बरोबर असलं तरी नियतीला जे मान्य आहे ते झाल्याशिवाय होणार नाही. मग नियती काय सांगते, नियती काय घडवून आणते, ते घडल्याशिवाय गत्यंतर नाही.
जय जय असे.